लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काल जर आपण पाहिलं तर इतिहासात पहिल्यांदा एक मोठा ट्विस्ट तयार झाला होता. भाजपमधला एक निष्ठावंताचा मोठा गट जो आहे तो बाहेर पडला आणि निष्ठावंताच्या या गटाने स्वतंत्र पॅनलची घोषणा करत अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर आज पुन्हा भाजपच्या या निष्ठावंताची परत बैठक झाली आहे. त्या बैठकीमध्ये काय नेमकं ठरलं, कशा पद्धतीची लढत असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत श्रीकांत राजनकर. सर, मला सांगा, परवा जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये काय सूर होता, कशा पद्धतीनं अन्याय तुमच्यावरती वरिष्ठांनी केला?
अनेक प्रभागातल्या उमेदवारांनी जे अधिकृतपणे भारतीय जनता पार्टीकडे त्यांनी उमेदवारी मागितली होती मागच्या काही दिवसांमध्ये, त्या लोकांचा तो रोष होता की आज परवा जे लोक इतर पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले आहेत त्यांना उमेदवारी मिळाली. काही प्रभागातून ते पैशाच्या जोरावर फक्त उमेदवारी दिली गेली की आमच्याकडे काही प्रभागातून तर आम्ही त्या प्रभागात आमचं मायनॉरिटी आहे म्हणून आमचं तिकीट कापलं गेलं असं झालं. तर काही प्रभागामध्ये अक्षरशः प्रभाग क्रमांक 8चं उदाहरण तुम्ही पाहू शकता, ज्या कार्यकर्त्याने भारतीय जनता पार्टीचा ध्वज, भारतीय जनता पार्टीचं कमळ हे चिन्ह पायरीवर टाकून तुडवून तो Congress प्रवेश केला होता, हे जग जाहीर आहे, लातूरकरांना माहीत आहे, त्या प्रभागातल्या सगळ्यांना माहीत आहे. त्या कार्यकर्ता 29 डिसेंबर पर्यंत Congress चा प्रचार करत होता. त्या कार्यकर्त्याने एबी फॉर्म भरण्यासाठी सुद्धा तो Congress चा गमजा, Congress चं हाताचं चिन्ह लावून तो तिथं आला होता आणि त्याला उमेदवारी मिळाली कुणाची? भारतीय जनता पार्टीची. हा रोष होता त्या कालच्या बैठकीमध्ये.
मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झाल्याचा आणि पक्षश्रेष्ठी जे कोणी निवडणूक प्रमुख असतील त्यांनी पैसे घेऊन तिकीट दिल्याचा देखील आरोप या ठिकाणी होता.
निष्ठावंतांच्या बैठकीमध्ये ज्यावेळेस अनेक उमेदवार उभा टाकून बोलले, अशा बऱ्याच काही उमेदवारांनी आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोप पण केलेले आहेत. पण ते
निश्चित स्वरूपात आज जर पाहायला गेलं तर नव्याने अजून एक बैठक तुमची झालेली आहे. त्या बैठकीमध्ये किती लोकांच्या संपर्कात तुम्ही आहात आणि किती लोकांनी या बैठकीमध्ये पॅनलसाठी तयारी केलेली आहे आणि कशा पद्धतीची बैठक झाली आहे?
आमच्याकडे आता 22 लोक असे आहेत जे अपक्ष लढा देणार आहेत. आमच्याकडे यापूर्वी 34 लोकांची यादी होती, पण त्यापैकी आता 22 लोक ज्यांनी काही उमेदवारी अर्ज माघार घेतलेली नाही अशी आमच्याकडे कन्फर्म यादी आहे आणि ते लोक लढा देणार आहेत.
येणाऱ्या काळामध्ये जी निवडणूक होईल त्या निवडणुकीमध्ये भाजप हा, ज्या भाजपमध्ये तुम्ही राहिलात, वाढलात, भाजपला वाढवलं, त्या भाजप विरुद्धच तुम्हाला लढावं लागणार आहे. कशी ही लढत असणार आहे? भाजप विरुद्ध निष्ठावंत भाजप अशी लढत असणार आहे?
हे सगळ्यात पहिलं तर आमचं दुर्दैव असणार आहे की आम्हाला आमच्याच विरोधात लढावं लागत आहे, कारण की कुठेतरी आत्मसन्मानाची आणि आम्ही सत्याची बाजू मांडणारे कार्यकर्ते आहोत. आम्हाला लातूरकरांसाठी, लातूरच्या जनतेसाठी, खऱ्या लोकांसाठी, निष्ठावंतांसाठी हा लढा ताकदीनं देणार आहोत, त्यात कुठली शंका नाही.
एका बाजूने पाहायला गेलं तर हिंदुत्वाचा लढा देण्यासाठी भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात मोठ्या स्वरूपामध्ये ओरडून सांगते की हिंदुत्ववाद आमच्यासाठी सर्व काही आहे, पण हिंदुत्ववादाचा खरा वारसा जपणारे तुम्ही जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांनाच डावलून जर हिंदुत्ववादाच्या या झेंडा घेऊन जर भाजप लढणार असेल तर काय तुम्हाला वाटते, कशा पद्धतीचा हा हिंदुत्ववाद आहे?
नक्कीच देशात नरेंद्रजी मोदी, Maharashtra त देवाभाऊ फडणवीस हे नक्कीच लागणार आहेत, Maharashtra साठी लागणार आहेत. पण नक्कीच मी हे जाणीवपूर्वक सांगतो, लातूर शहर भाजपा हे हिंदुत्ववादी नाही आहे. आम्ही जो आज 22 लोक लढायची क्षमता ठेवतोय, जे निष्ठावंतांची गर्दी तिथे जमली होती, ते खरे हिंदुत्ववादी होते आणि ते खरे हिंदुत्ववादी आहेत. आणि नक्कीच काही बऱ्याच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनाही उमेदवारी मिळालेली आहे, त्यांचंही स्वागत आहे, त्यांची उमेदवारी त्यांनी प्राप्त केलेली आहे, त्यात कुठली शंका नाही.
म्हणजे भाजपचे हिंदुत्ववादी जे आहेत ते आता जे आहेत ते खरे
जे भाजपचे आज रोजी मी उमेदवारांबद्दल बोलत नाहीये, पण भाजपचे जे काही हिंदुत्ववादीचं सोंग करतायत ते हिंदुत्ववादी लातूर शहर भाजपाचे खरे हिंदुत्ववादी.
बरं, आता ह्या तुमच्या पक्षाचं जे पॅनल आहे ते या निवडणुकीमध्ये कशा स्वरूपानं निर्णायक ठरणार आहे किंवा कशी टफ असणार आहे?
आम्ही नमो निष्ठावंतांचं पॅनल म्हणून आम्ही उभा केलेला आहे. आम्ही एकंदरीत उद्या आम्हाला उमेदवारी चिन्ह मिळणार आहे, तर आम्ही हे उमेदवारी चिन्ह सर्व 22 उमेदवाराला एकच चिन्ह मिळेल अशी आमची पुढील वाटचाल सुरू आहे, पुढील दिशा सुरू आहे. आमच्याकडे आता जवळपास 7-8 उमेदवार सज्ज आहेत. आम्ही बाकीचे आमच्या संपर्कात आहेत, काय करायचं काय नाही, कसं स्वरूपाने करायचं ते त्यांची बांधणी करत आहेत त्या त्या प्रभागामध्ये. त्याच्यामुळे आम्ही उद्या सकाळी एक 11-12 दुपारच्या 12 नंतर आमचं पूर्ण टायटल क्लिअर होऊन जाईल अपक्षांचं.
निश्चित स्वरूपात आपण जर पाहायला गेलं तर ही महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ती निष्ठावंत भाजप विरुद्ध उमेदवारी मिळालेले भाजप अशीच होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये निर्णायक कोण ठरते, गेम चेंजर कोण ठरते हे पाहणं गरजेचं असणार आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.